नमस्कार, स्वागत आहे तुमचं स्मार्ट उद्योजक या चॅनलमध्ये. कधीकधी जीवनात एक वळण असं येतं जेव्हा वय, अडथळे आणि भूतकाळातले अनुभव हे सगळं बाजूला सारून माणूस आपली नवी वाट स्वतःच शोधतो आणि या प्रवासात फक्त स्वतःच नाही तर इतरांचंही आयुष्य उजळवतो. आजची गोष्ट आहे अशाच एका व्यक्तीची ज्यांनी वयाच्या 60व्या वर्षी संकल्प केला. तो फक्त व्यवसायाचा नव्हता तर दर्जा, शुद्धता आणि रोजगाराचाही होता. मधमाशांच्या जगातून उगम पावलेलं एक मधाळ ब्रँड संकल्प हनीचा. हा ब्रँड सुरू करणारी ती व्यक्ती आहे विश्वास नेरुरकर. डहाणू तालुक्यात वसलेलं आणि मधमाशी पालनासाठी राज्यात तिसऱ्या क्रमांकावर असलेलं महाराष्ट्रातलं एक छोटंसं गाव घोलवड. येथेच रुजलं एक बीज ज्याचा सुफळ संकल्प 2024मध्ये संकल्प हनी या ब्रँडच्या रूपाने फुलला. विश्वास नेरुरकर यांचं शिक्षण 12वीपर्यंत झालेलं असलं तरी त्यांचा अनुभव, जिद्द आणि स्वप्न मात्र अफाट आहेत. त्यांचं नोकरीत कधीच मन रमलं नाही, पण व्यवसायाची मात्र गोडी लागली. काही काळ इलेक्ट्रिकल क्षेत्रात त्यांनी पाय रोवलेले, पण निसर्गाच्या साधेने विश्वास या वाटेकडे वळले. विश्वासजींनी मध उत्पादनाला केवळ पैसा मिळवण्यासाठी नव्हे तर स्थानिकांना रोजगार मिळावा म्हणून सुरुवात केली. त्यांचा हा संकल्प होता म्हणूनच ब्रँडचं नावही ठरलं संकल्प हनी. संकल्प हनीचा लोगो हा मधमाशीच्या रंगावर आधारित असल्याने तो पर्यावरणाशी नातं दर्शवतो आणि शुद्धतेचा संदेश देतो. संकल्प हनीचा मध हा 100 नव्हे तर 101% शुद्ध आहे. यावर कुठलीही प्रक्रिया नाही, केमिकल नाही, फक्त नैसर्गिक मध. हीच आहे गुणवत्तेची पावती. दर्जा सर्वोच्च, कुठेही तडजोड नाही. अशा प्रकारे तयार झालेला मध हा तब्बल 20 वर्ष तरी टिकतो. विश्वासजी म्हणतात, ग्राहकाला उत्कृष्ट द्यायचं, गुणवत्तेशी कोणतीही तडजोड नाही. डहाणूसारख्या डोंगराळ भागात अनेक वेळा वीज नसते, व्यवसायासाठी साधनं कमी आहेत, पण जिथे जिद्द असते तिथेच वाटाही सापडतात. विश्वासजींच्या 5 जणांच्या छोट्या पण समर्पित टीममुळे आज अल्पावधीतच संकल्प हनीचा व्यवसाय प्रगतीपथावर आहे. संकल्प हनी हा फक्त ब्रँड नाही, ही एक चळवळ आहे. स्थानिक मधमाशी पालकांशी सहकार्य, त्यांच्या उत्पादनाला बाजारपेठ आणि संधी मिळावी यासाठी. वयाच्या 60व्या वर्षी नवा ब्रँड सुरू करत विश्वास नेरुरकर यांनी दाखवून दिले, वय म्हणजे केवळ एक आकडा आहे. विश्वास यांचा हा प्रवास व्यवसाय सुरू करणाऱ्यांसाठी, विचार करणाऱ्यांसाठी प्रेरणा आहे. म्हणूनच ही गोष्ट आहे विश्वासाची, जिद्दीची आणि गोडीची. गोष्ट आहे संकल्प हनीची, एका मधमाशीच्या पोळ्यातून उगम पावलेल्या एका गोड स्वप्नाची. असेच उद्योजकांचे यशस्वी प्रेरणादायक प्रवास जाणून घेण्यासाठी आपल्या स्मार्ट उद्योजक या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.